परिक्षेत्रात दारू विकणाऱ्या परवानाधारक दुकानांना ठराव देण्यास बंदी, दारू विक्री करण्यास बंदी. भुजगाव ग्रामसभेत झाला ठराव. धडगाव तालुक्यातील भुजगाव ग्रामपंचायतीत वेगवेगळे अभिनव प्रयोग राबविली जात असून सध्या नुकत्याच ग्रामपंचायत भुजगावची ग्रामसभा संपन्न झाली असून त्यात ग्रामपंचायत परिक्षेत्रात दारूबंदीचा ठराव पारित करण्यात आली. दारूमुळे अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत असून दारूच्या आहारी गेल्याने अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, तर अनेक कुटुंब त्या मार्गावर आहेत. अशातच ग्रामपंचायतीने पुढाकार घेत ग्रामसभेत ठराव करून दारूबंदी करून तालुक्यात एक आदर्श निर्माण केला आहे. महिला सभा आणि बालसभेचे आयोजन शासकीय परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायतीला ग्रामसभा घेण्यापूर्वी बालसभा घेणे बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने उपसरपंच कविता पावरा यांच्या अध्यक्षतेखाली आदल्या दिवशी महिला सभा आणि बालसभाचे आयोजन करण्यात आले. पाडा विकास कमिटीच्या माध्यमातून महिला सभेचे निरोप महिलांना देण्यात आला. मोठ्या संख्येने महिला सभेस उपस्थित राहून चर्चेत सहभागी झाले. महिला सभेत दारूबंदीच्या विषयावर सखोल चर्चा होऊन महिला सभेत दारूबंदीचा ठराव बहुमताने पारित करण्यात आला. दारूबंदीचा संदर्भात महत्त्वाचा ठराव. धडगाव तालुक्यात सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दारूची व्यसनाधीनता. या महत्त्वाच्या प्रश्नावर सरपंचाच्या अध्यक्षतेखाली महिला ग्रामसभेत सखोल चर्चा करून ग्रामपंचायत परिक्षेत्रात दारूबंदी करण्याचा ठराव करण्यात आला. हरणखुरी व भुजगाव गाव दारूबंदी क्षेत्र घोषित करण्यात आले. यापुढे दारूची विक्री केल्यास त्यांच्यावर दारूबंदी अधिनियमानुसार कारवाई केली जाणार, असा घेण्यात आला ठराव. 1. ग्रामपंचायत परिक्षेत्रात दारू गाळून विक्री करण्यास बंदी घालण्यात आली. 2. ग्रामपंचायत परिक्षेत्रात दारू पिऊन असभ्य वर्तन केल्यास, धिंगाणा घातल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार. 3. ग्रामपंचायत परिक्षेत्रात दारू विकण्याचा परवानाधारक दुकानांना ठराव देण्यास बंदी असेल. 4. गावात ग्रामपंचायत दारूबंदी ठरावाची जनजागृती करणार.
साधारण 5 तास चाललेल्या ग्रामसभेत अनेक प्रश्नावर चर्चा करण्यात आले होते. त्यात विविध समित्यांची मंजुरी, वृक्षारोपण, रोजगार, कुपोषण, हातपंप दुरुस्ती, जल जीवन मिशन योजनेचे माहिती आणि शासकीय योजनाची माहिती नागरिकांना देण्यात आले. सर्व नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे देण्यात आली होती. कोणत्याही प्रश्नावर चर्चा सुरू असताना वादविवाद झाला नाही. अत्यंत खेळी मेळीच्या वातावरणात सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तालुक्यात काम करणाऱ्या आदिवासी जनजागृती, विधायक भारती प्रकल्प, सिनी डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर, DSC, सामाजिक संस्थाचे प्रतिनिधी उपस्थित राहिले. आदर्श असा ठराव झाल्याने तालुका स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. ग्रामसभा ही गाव विकास आराखड्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, परंतु नागरिक ग्रामसभेकडे पाठ फिरवताना दिसतात. हे गाव विकासासाठी धोक्याचे आहे. गावातील जनतेचा ग्रामसभेत आणि निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग वाढवा यासाठी ग्रामपंचायत स्तरावरून प्रयत्न केले जात आहे. कालच्या ग्रामसभेत अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली. त्यात गावात दारूबंदी पूर्णपणे बंदी एकमताने झालेला ठराव महत्त्वाचा ठराव ठरला. त्यामुळे गावाचे सामाजिक स्वास्थ्य चांगले राहील. अर्जुन पावरा, सरपंच, ग्रामपंचायत भुजगाव. दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले असून अनेक अल्पवयीन मुले दारूच्या आहारी गेल्याने समाजाचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र आहे. आदिवासी संस्कृती, पारंपरिक सण उत्सवाच्या काळात गावात मोठा कार्यक्रम घेण्यासाठी कायम मनात भीती असते. काही अनुचित प्रकार तर घडणार तर नाही ना? ग्रामपंचायत भुजगावाने दारूबंदीचा ठराव केला, त्याचे स्वागत आहे. यामुळे गावाचे सामाजिक स्वास्थ्य चांगले राहण्यास मदत होईल. मोचडा पावरा, ग्रा. प. सदस्य, भुजगाव.
आखा मिलीन जर ठरव्यो ते तर दारूबंदी आपण यू कायदो पास कर सकतला. आणि जर आखा हे लागतलो ये की दारूबंदी नी करणो जे बा हे, तुम ज्या कोयता पुजणे करता दूर हुरु चान्या आपडू आपू गालता पोलू कोई गान्या हुरु तिनाशी मतलब काहीच निंदे. पण ये जो व्यसन दिवसेंदिवस वधणे
किंवा काय काम असतील ते, कारण दारूमुळेच हे सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे सगळ्यात कोणतं बी व्यसन असू दे आणि अंमली पदार्थाचा तर डायरेक्ट पोलीसवाल्यांनी ठराव घेऊन घेतलेले आहे. ते लोक येतील आणि आपल्याला पकडून घेऊन जातील आणि गावाने ठराव केलेला असं त्यांनी निश्चित केलेलं आहे.
आणि त्यानंतर वायफाय जो कनेक्शन से तो ही सेवा जी से ती ही आमरी संस्था है. आणि इन सेवा अंतर्गत यो चाल है की ज्या आपणा ग्रामपंचायत मारून डिजिटल ज्या गोष्टी सेता, उदाहरणार्थ जोहली आपणी आज सभा ही ते तर आपण एक साईट बोण है, तीन साईट पर ती सभान ज्या फोटो वगैरे रहे होत, प्रोसिडिंग रहे चोय है. त्यानंतर ग्रामपंचायत मा.